शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर अखेर PMO नमोचे 6000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. तर लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात एकूण 6000 रुपये PM किसानचा 16वा हप्ता जे की 4:30 वाजता आज जमा होणार होता, तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्ही बघू शकता. तर आपल्याला जे काही SMS आलेलं आहे, तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर एकूण जे काही 6000 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेले आहे. तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जे काही PM kisan त्याचप्रमाणे नमो शेतकरीचे जे काही पैसे सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा झालेले आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये झाले की नाही लवकरात चेक करून घ्या. त्यानंतर आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये तुमची जी काही रक्कम आहे ती इथं जमा झालेली आहे. तर बरेच शेतकऱ्यांची KYC बाकी आहे. तर त्या ज्या शेतकऱ्यांची KYC झालेली नाही तर अशा शेतकऱ्यांना PM किसानचे 6000 रुपये मिळालेले नाहीत. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांची KYC bank पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे बरेच शेतकऱ्यांनी च्या बँक खात्यात अधिकही पीक विमा त्याचप्रमाणे नमो आणि PM किसानचा हप्ता इथं जमा झालेला नाही. तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला इथं यायचं आहे. तर PM किसान पोर्टलवरती तुम्हाला इथं बेनिफिशरी स्टेटस यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे चेक करू शकता. तर न्यू जे काही ऑप्शन आहे यावरती तुम्हाला जे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा इथं टायमिंगसुद्धा लागू शकतो. त्यानंतर तुम्ही दोन प्रकारे चेक करू शकता, एक तर रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबरच्या थ्रू. तर इथं तुम्हाला इथं क्लिक करून तुम्ही तुमच्या दोन प्रकारे चेक करू शकता, एक आधारच्या थ्रू किंवा मोबाईल नंबर. तर आपल्याला आधार नंबर आहे, तर इथं आधार नंबर टाकून गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल. त्यानंतर इथं पुन्हा तुम्हाला यावरतीच यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन आणि OTP टाकून चेक करायचं आहे. तर तुमचे जे काही पेमेंट आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले की नाही व कोणत्या बँक खात्यात गेलेलं आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.